खराडी येथील मणिपाल हॉस्पिटलमध्ये ९ वर्षीय मुलीवर जिवंत दात्याकडून किडनी प्रत्यारोपणाची दुर्मिळ आणि यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली. विशेष म्हणजे या मुलीला तिच्या ६९ वर्षीय आजीकडून किडनी मिळाली असून तिनं तीन पिढ्यांमधील निस्सीम प्रेम आणि त्यागाचे हे प्रेरणादायी उदाहरण ठरलं आहे. सौम्य ताप, अशक्तपणा आणि खोकलाच्या तक्रारीसह दाखल झालेल्या या मुलीची तपासणी केली असता तिची हिमोग्लोबिन पातळी केवळ ३ आढळून आली. पुढील चाचण्यांमध्ये दोन्ही मूत्रपिंडे लहान आणि आकुंचित झाल्याचं स्पष्ट झालं. दीर्घकाळ दुर्लक्षित राहिलेल्या किडनी आजारामुळे तिच्या जीवाला गंभीर धोका निर्माण झाला होता. प्रत्यारोपणाशिवाय दुसरा पर्याय नसल्याने डॉक्टरांनी कुटुंबाला सांगितल्यानंतर आजीने तत्काळ स्वतःची किडनी दान करण्याचा निर्णय घेतला.
नमस्ते, मी doctor Manish Kumar Shantaram Mali, consultant nephrologist, Manipal Hospital, Kharadi, Pune. आज आपण इथं आलेलो आहेत तर अस्मी किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे. आणि तिची आजी विमल आरडे यांनी तिला आपणहून स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत. अशातच आपण अस्मीचा 10वा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय कितीही असू दे, किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायची स्वप्न बघतीये, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
यावेळी मला समजले की अस्मीची किडनी खराब आहे. माझ्या मुलाचा फोन आला मला, मी लगेच पुण्याला आले. त्यावेळी सुनबाईची द्यायचं ठरलं. परत मनाला विचार केला की तिची मुलं लहान आहेत, मग मी निश्चय केला की आपलीच किडनी द्यायचं, आपलं काय आता राहिलं आहे. म्हणून मीच ठाम मत केलं की आपणच आपली किडनी तिला द्यायची. पण सगळं व्यवस्थित झालं, डॉक्टर लोकसुद्धा चांगले मिळाले, ऑपरेशन चांगलं केलं, त्यांचा स्टॉपसुद्धा सगळा काळजी घेतली आमची चांगली. आणि आता मला तर वाटते माझं ऑपरेशन झालंच नाही आहे, कसलाच मला त्रास नाही आहे.
आजी, भीती वाटली होती?
अजिबात नाही भीती वाटली. ठामपणे गेले मी अगदी ऑपरेशन हॉलला, त्यांच्याशी बोलले, डोळे मिटले, मला काहीच माहिती पडलं नाही.
वा.
आजी.
आणि दुसऱ्या दिवशी मी फिरायला लागले लगेच हॉस्पिटलमध्ये.
सो कसं वाटतंय तुला?
मला आता बरं वाटतं, मला काहीच नाही झालंय.
वा. सो पहिल्यांदा जेव्हा कळलं, डॉक्टर काकांनी तुला सांगितलं असणार की किडनीचं काही आहे, कसं सांगण्यात आलं होतं तुला? काय काय प्रॉब्लेम होता तुला, कसं कळलं?
मला मम्मीने सगळं सांगितलं. मी घाबरली पहिले, नंतर नाही घाबरली. मला बरं व्हायचं होतं म्हणून मी सहन केलं सगळं.
वा.
मम्मीने काय सांगितलं, नक्की काय सांगितलं मम्मीने तुला?
मम्मी बोलली की तुझी किडनीची साईज वाढली नाही आहे, तुला आता किडनी ट्रान्सप्लांट करायला लागेल. मी पहिले घाबरली, पण मी Okay बोलली.
Okay okay okay.
बरं व्हायचं होतं, मला अभ्यास करायचा होता.
सो काय बनायचं तुला मोठेपणी?
डॉक्टर.
डॉक्टर बनायचंय?
Doctor.
वा.
Yes.